मुख्यमंत्री Mazi Ladki Bahin Yogna आणली, ज्या योजनेच्या अंतर्गत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये आपण महिन्याला जमा करतो. योजना आणली तर काँग्रेसचे पोपट मिठू मिठू बोलत होते, योजना होणारच नाही, हे तर जमणारच नाही, ही तर फसवीच आहे. पण त्यांच्या नाकावर टिच्चून 2.5 कोटी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे हे आम्ही जमा करून दाखवले आणि ही योजना सुरू केली. बहिणींनो, तुम्हाला मला सांगायचं आहे, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत तसे काही तुमचे सावत्र भाऊ देखील फिरतायत. हे सावत्र भाऊ ही योजना बंद करण्याचा प्रयत्न करतायत. हे लोक कोर्टात गेले. कोण गेलाय कोर्टामध्ये? काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले, काँग्रेसचे माजी मंत्री सुनील केदार यांचे अधिकृत निवडणूक प्रमुख अनिल वडपल्लीवार हे हायकोर्टमध्ये गेले, काँग्रेसच्या वतीनं याचिका केली आणि सांगितलं लाडकी बहीण योजना बंद करा, लेक लाडकी योजना बंद करा, मुलींचं मोफत शिक्षण बंद करा, या ठिकाणी जे काही मुलींना कन्सेशन देतात ते बंद करा, एसटीचं कन्सेशन बंद करा. आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं या योजना म्हणजे पैशाचा चुराडा आहे, अशा प्रकारची याचिका त्यांनी केली. पण काळजी करू नका, तुमचे सख्खे भाऊ त्या ठिकाणी होते. आम्ही कोर्टात जोरदार तुमची बाजू मांडली आणि कोर्टाने सांगितलं लाडकी बहीण योजना सुरूच राहणार, ही बंद होणार नाही. आणि आता तर आपण निर्णय केलाय, पुन्हा एकदा तुमच्या आशीर्वादाने 1500 रुपये नाही 2100 रुपये लाडक्या बहिणींना आपण त्या ठिकाणी देणार आहोत. त्यामुळे समाजातल्या सगळ्या घटकांचा विचार आपल्या सरकारच्या माध्यमातून आज चालला आहे.